नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं इंजिनिअरिंग संदर्भामध्ये 14 जुलैपासनं रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होणार या संदर्भामध्ये ऑलरेडी नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे. अनेक विद्यार्थी व पालकांना रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी कुठली कुठली कागदपत्रे लागतील या संदर्भामध्ये संभ्रम आहे. तर महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना जे आपले व्हिडिओज पाहतात त्या सगळ्यांची सोय व्हावी म्हणून एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मी शेअर करतोय. महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये एकूण साधारण तीन प्रकारचे डॉक्युमेंट्स लागतात. एक असतात त्यांचे शैक्षणिक कागदपत्र म्हणजे अकॅडमिक डॉक्युमेंट्स, दुसरे असतात गव्हर्नमेंट डॉक्युमेंट्स, शासकीय कागदपत्र आणि तिसरे असतात वैयक्तिक कागदपत्र, जे की पर्सनल डॉक्युमेंट ज्याला आपण म्हणूया. तर पहिले सर्वात प्रथम शैक्षणिक कागदपत्रे कुठले लागतात ते पहिले आपण समजून घेऊया. महाराष्ट्र राज्याच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्याचं दहावीची जी सनद आहे, बोर्ड सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणूया, तर बोर्ड सर्टिफिकेट बऱ्याचदा आपल्याला अपलोड करावं लागतं, कारण त्यावर आईचं सुद्धा नाव असतं आणि डेट ऑफ बर्थसुद्धा, मुलाचा डेट ऑफ बर्थचा सुद्धा उल्लेख असतो. त्यामुळं दहावीची बोर्ड सर्टिफिकेट हे आपल्याला अपलोड करावं लागतं. परंतु जे मुलं CBSE किंवा ICSE बोर्डचे असतात तर त्यांचं एकच मार्कशीट असतं, ज्याच्यावरच त्यांचं नावाचा पूर्ण उल्लेख असतो आणि डेट ऑफ बर्थसुद्धा असते. तर त्या केसमध्ये त्यांचं स्टेटमेंट ऑफ मार्क्स ज्याला म्हणूया आपण, ते मार्कशीट जे आहे तेच आपल्याला इथं या ठिकाणी लागतं. त्यानंतर 12वीची मार्कशीट जर आपण ऑलरेडी पासआउट झालेला आहात तर आपल्याकडे 12वीचं मार्कशीट उपलब्ध असेल तर ते 12वीचं मार्कशीटसुद्धा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध पाहिजे. त्यानंतर 12वीचा TCसुद्धा तुमच्याकडे उपलब्ध असला पाहिजे. आता काही केसमध्ये मुलाकडं 12वीचं मार्कशीट आहे परंतु त्यांचं BScला ॲडमिशन होतं किंवा इतर कुठल्या तरी कोर्सेसला ॲडमिशन त्यांनी घेतलेलं होतं, तर अशा केसमध्ये त्यांना तिथली जी पासिंगची TC आहे तीसुद्धा ॲडमिशनसाठी चालू शकते. त्यानंतर ज्या प्रवेशपूर्व परीक्षेला ते सामोरे गेले त्यातल्या त्यात विशेष म्हणजे JEE mains, तर JEE मेन्सचं ॲप्लिकेशन, ॲडमिट कार्ड आणि स्कोअर कार्ड त्यांना ॲडमिशनसाठी लागतं, रजिस्ट्रेशन प्रक्रियेतसुद्धा ते लागेल. त्यानंतर CET परीक्षा त्यांनी फेस केलेली आहे, तर त्या CET परीक्षेमध्ये त्यांचं CETचं ॲप्लिकेशन, ॲडमिट कार्ड आणि स्कोअर कार्ड याही गोष्टी ज्या आहेत त्यांना रिक्वायर्ड असतात. तर ही झाली शैक्षणिक कागदपत्रे. यानंतर आपण वळूया शासकीय कागदपत्रांकडे. तर सगळ्या कोणतीही कॅटेगरी असू द्या, एनी कॅटेगरी, SC STपासून EWS, general, SEBC सगळ्या कॅटेगरीला कंपल्सरी असलेला डॉक्युमेंट्स म्हणजे एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट. तर हे सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला सगळ्या मुलांना कंपल्सरी आहे. त्यानंतर जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात, SC ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC category आणि नव्यानं आरक्षण मिळालेलं SEBC category, या सगळ्या मुलांना कास्ट सर्टिफिकेट काढावं लागेल.
त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी, सगळ्या कॅटेगरीला कास्ट व्हॅलिडिटी लागेल. फक्त SEBCच्या बाबतीत अजून क्लॅरिटी आलेली नाही, लवकरच ती येईल. तुर्तास SEBCच्या मुलांनी कास्ट सर्टिफिकेट काढून ठेवा. बाकी रेस्ट जेवढ्या कॅटेगरीज आहेत SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC या सगळ्या मुलांनी जे तर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट यांच्याकडं उपलब्ध असावं. जर आपण आत्ता नुकताच प्रोसेस करून ठेवलेली असेल, अप्लाय केलेला आहे व्हॅलिडिटीला, तर रजिस्ट्रेशन प्रक्रियेत तुमच्याकडं जी पावती असते, 100 रुपयाची पावती असते, म्हणजे जेव्हा तुम्ही जात पडताळणी ऑफिसला अर्ज दाखल केला तर त्या ठिकाणी तुम्हाला 100 रुपयाची रिसिप्ट मिळते. ही रिसिप्टसुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी तुम्हाला अपलोड करता येईल. त्यानंतर NCL certificate, non creamy layer certificate. सगळ्यात महत्त्वाचं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हे भेटतं कुठं पहिले समजून घ्या. हे भेटतं तहसील ऑफिसला. बऱ्याचदा फ्रेशर जे विद्यार्थी असतात, त्यांचे पालक असतात, तर यांना असं वाटतं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हे पोलीस स्टेशनला भेटतं किंवा नियरेस्ट पोलीस स्टेशनला जाऊन ते चौकशी करतात. या सर्टिफिकेटचा आणि तुमच्या पोलीस स्टेशनचा काही संबंध नाही. हे सर्टिफिकेट म्हणजे तुमचा उत्पन्न कमी आहे, तुम्ही अल्प उत्पन्न गटामध्ये मोडता, त्याचा हा एक प्रकारे प्रूफ असतो नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट. आणि हे सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या सेतू सुविधा केंद्र किंवा तहसील ऑफिस या ठिकाणी उपलब्ध होईल. त्यासाठी तुम्हाला सेतू सुविधा केंद्रात डायरेक्ट अर्ज करता येईल किंवा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे छोटे छोटे ऑफिसेस रन केले जातात, महा ई सेवा केंद्र आहे, आपले सरकार म्हणून एक त्यांचं व्यवस्था केलेली आहे शासनाने, CSC centre, या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटला अर्ज करता येईल. बरं, हे कुणाला लागेल? तर हे SC ST category सोडून इतर ज्या रिझर्व्ह कॅटेगरी आहेत त्यामध्ये NT1, NT2, NT3, VJNT, SBC आणि OBC या सगळ्या कॅटेगरीतलं लागेल. आणि नव्यानं महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन मिळालेल्या SEBC कॅटेगरीमध्ये सुद्धा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल, ते आपण आत्ताच काढून ठेवा. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट. इन्कम सर्टिफिकेट सगळ्या कॅटेगरी लागेल, any category, even though general कॅटेगरीसुद्धा income certificate लागेल. Compulsory to all. Income certificate तुम्ही एक वर्षाचं काढा किंवा लास्ट 3 इयर्सचं बऱ्याच जणांनी काढलेलं असतं 3 वर्षाचं उत्पन्न सर्टिफिकेट, ते सुद्धा चालेल, काही अडचण नाही, परंतु काढावं लागेल. त्यानंतर नोटरी डॉक्युमेंट म्हणूया त्याला, किंवा एक शपथपत्र प्रकार जो असतो तो म्हणजे गॅप सर्टिफिकेट. तर जे मुलं रिपीटर आहेत, ज्यांनी मागच्या वर्षी JEE दिली, CET दिली, परंतु कमी स्कोर आला म्हणून परत रिपीट केलं, तर त्या मुलांना गॅप सर्टिफिकेट लागेल. गॅप सर्टिफिकेट तुम्हाला तहसील ऑफिसमधून काढता येईल. गॅप सर्टिफिकेट तुम्हाला जे नोटरी वकील असतात त्यांच्याकडे जाऊनसुद्धा काढता येईल. त्यानंतर काही वैयक्तिक कागदपत्र लागतात. वैयक्तिक कागदपत्रांमध्ये तुमचं आधार कार्ड, तुमचं पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स, त्यानंतर तुमची साईन आणि शेवटचं म्हणजे बँक पासबुकचे डिटेल. तर बऱ्याचदा काय होतं की विद्यार्थ्याचं जर अकाउंट बँकेत नसेल तर पालकाचे सुद्धा बँक डिटेल्स त्या ठिकाणी चालू शकतात. तर बँक पासबुक एक डॉक्युमेंट तुम्हाला लागेल. तर अशा प्रकारे सगळे कागदपत्र जे आहेत ते तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी तुमच्याकडे उपलब्ध असावेत. इंजिनिअरिंगची प्रक्रिया अशी आहे की पहिले सर्वात प्रथम रजिस्ट्रेशन होईल, त्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन करावं लागेल. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट पब्लिश होईल. ती मेरिट लिस्ट पब्लिश झाल्यावर त्याच्यावर काही ऑब्जेक्शन्स असतील कुणाचे तर ते मागवले जातात. मग फायनल मेरिट लिस्ट येते आणि मग कॅप राऊंड सुरू होतात. सो रजिस्ट्रेशन प्रक्रियेला जाण्यापूर्वी आपल्याकडे ही सगळी कागदपत्र उपलब्ध आहेत का एकदा प्लीज चेक करून घ्या, जेणेकरून रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आणि पुढे होणाऱ्या व्हेरिफिकेशन प्रक्रियेत तुम्हाला कुठलाही अडथळा येणार नाही. सो एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.